आग़ा। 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 ने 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 यानि काल माननीय माननीय शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांनी काल कल्याण लोकसभा मतदारसंघात प्रथमच दौरा केला माननीय उद्धवजी फक्त काल शाखांना भेटी दिल्या आणि ज्या ज्या ठिकाणी शाखांना भेटी दिल्या त्या प्रत्येक ठिकाणी जाहीर सभेचं स्वरूप आपोआप प्राप्त झाला हजारो लोक शेकडो शिवसैनिक प्रत्येक ठिकाणी जमले अमरनाथ असेल कल्याण असेल डोंबिवली असेल कळवा असेल या प्रत्येक ठिकाणी कल्याण मतदारसंघामध्ये माननीय उद्धव ठाकरे यांना जो उदंड प्रतिसाद मिळाला तो पाहता कल्याण हा शिवसेनेचाच आहे लोकसभा मतदारसंघ शिवसेनेचाच राहील खऱ्या शिवसेनेचा डुप्लिकेट नाही हे काल पुन्हा एकदा स्पष्ट झालं आणि कल्याणची बांधणी होत आलेली आहे पूर्णपणे आणि लवकरच कल्याण लोकसभेचा उमेदवार कोण हे सुद्धा जाहीर केलं जाईल उद्धवजीकडून मी ते आज यासाठी आपल्या समोर आहे जो निकाल शिवसेनेसंदर्भात विधानसभा अध्यक्षांनी दिलेला आहे त्या संदर्भात संपूर्ण महाराष्ट्रात नव्हे तर देशामध्ये एक संताप आणि चीड व्यक्त झाली विधानसभा अध्यक्षांचे पुतळे जाळले जात आहेत त्यांना तिरडीवर टाकून त्यांच्या अंत्ययात्रा काढल्या जात आहेत ही लोकशाहीची अंत्ययात्रा आहे किंवा राज्यघटना वधस्तंभावर चढवली आहे अशा प्रकारच्या भावना लोकांच्या मनामध्ये आहेत अत्यंत खोटेपणाचा कळस म्हणजे हा निकाल आहे महाराष्ट्रामध्ये कधी विधानसभा अध्यक्षांची अंत्ययात्रा निघाली नव्हती विधानसभा अध्यक्षपद एक संविधानिक पद आहे या पदावरील व्यक्ती ही कधी पक्षपाती नसते निष्पक्ष असते पण राहुल नार्वेकरांनी सर्व मर्यादांचं उल्लंघन केलं आज मी सामनात ते लिहिलंय या सगळ्याची चिरफाड करणारी एक महापत्रकार परिषद हे का घडत आहे विधानसभा अध्यक्षांची अंत्ययात्रा का निघते विधानसभा अध्यक्षांना तिरडीवर टाकून लोक स्मशानाकडे का निघालेले आहेत हे चित्र जरी महाराष्ट्राला शोभणार नसलं तरी का घडत आहे या संपूर्ण निकालाची चिरफाड करणारा करणारे एक पत्रकार परिषद महापत्रकार परिषद उद्धव ठाकरे जनतेच्या न्यायालयात घेणार आहेत सोळा तारखेला सायंकाळी चार वाजता वरळीला डोम सभागृहामध्ये डोम सभागृहामध्ये अनेक मान्यवर उपस्थित असतील कायदेशीर क्षेत्रातले काही प्रमुख लोक उपस्थित असतील आणि जनतेला आमंत्रण देण्यात आलेलं आहे जनतेच्या न्यायालयामध्ये या निकालपत्राचं या निकालपत्राची चिरफाड होईल या संदर्भात अधिक माहिती स्वतः आम्ही उद्या पुन्हा एकदा ही तर अधिकृतच आहे पण स्वतः उद्धवजी सुद्धा त्याच्यावर चर्चा करतील आपल्याशी बोलतील पण देशातल्या इतिहासातली अशी खुली पत्रकार परिषद ही प्रथमच महाराष्ट्रामध्ये दोन सभागृहात माननीय उद्धव ठाकरे घेत आहेत जनतेसमोर बोला नाही म्हणून पक्ष आहे म्हणूनच दौरा होतोय पक्ष जागेवर आहे कार्यकर्ते जागेवर आहेत शिवसैनिक जागेवर आहेत त्यांना मार्गदर्शन करण्यासाठी दौरा होतोय तो मुख्यमंत्री काय बोलतोय तुमचा तुमचा पक्ष कुठे आहे चोरलेला चोरीचा माल हा हापाचा माल तो तुमचा पक्ष हिंमत असेल तर स्वतःचा पक्ष उभा करा स्थापन करा आणि मग बोला चोरलेला पक्षावर डिंग मारू नका बर का स्वतःचा पक्ष स्थापन करण्याची हिंमत दाखवा होय मी एकनाथ शिंदे हा माझा पक्ष हे लोक मी निवडून आणले हे माझं राजकारण मग तुम्ही कमळाबाईच्या पदरात शिरा ना तर अजून कशा शिरा पण तुमचा पक्ष स्थापन करण्याची हिंमत दाखवावी मग ते एकनाथ शिंदे असतील ना तर अजित पवार असतील बरं का कोणी काकाचा पक्ष चोरतोय कोणी दुसऱ्यांचा बापाचा पक्ष चोरतोय आ, ते सुद्धा दिल्लीतल्या तुमच्या अनावरस बापांच्या ते सुद्धा तुमच्या दिल्लीतील दोन अनावरस बापांच्या ताकदीवर इलेक्शन कमिशन सारख्या संस्था ताब्यात घेऊन स्वतःचा पक्ष स्थापन करा आणि मग आमच्या समोर उभे राहा झाला विषय काय इंडिया मला काहीच वाटत नाही मला काय वाटणार आम्हाला कशा करता काय वाटायला पाहिजे मुळात असं आहे की हा महाराष्ट्र आहे जर कोणी निवडणुका लढवण्यासाठी किंवा एखाद्या पदासाठी पक्ष बदलणार असतील तर ती महाराष्ट्राची परंपरा सुरू झालेली आहे त्या परंपरेनुसार ते पक्ष बदलतात त्याच्यावरती काँग्रेस पक्षाने भूमिका घ्यावी मी कशा करता बोलू माझ्या पक्षाशी त्याच्याशी काही संबंध नाही अरविंद सावंत हे त्या विभागाचे विद्यमान खासदार आहेत दोन वेळा निवडून आलेले आहेत ते त्याच्यामुळे अरविंद सावंत जर तिथे शिवसेनेत्रिपी निवडणूक लढणार असतील तर त्याच्यामध्ये चुकीचं काय ती जागा परंपरेनं शिवसेनेची आहे हा त्याच्यामुळे अरविंद सावंत तिथे लढतील मुंबई मध्ये जेथे जिथे शिवसेनेचे खासदार निवडून आलेले आहेत त्या जागांवर शिवसेनेचे उमेदवार हे निवडून येते देखि शिवसेना भी कुछ लोग पच्चिस पच्स तीस तीस साल का नाता तोडकर चले जाते है। चले जाते है ना अह रही निष्ठा विचार ये नहीं रही है। सब सत्ता की राजनीती है खोके की राजनीती है और कुछ नहीं हम कांग्रेस के वरिष्ठ नेता मुरली देवरा जी को जानते थे बहुत ही बड़े नेता थे कांग्रेस के साथ उनका जो लगाव था उनकी जो निष्ठा थी हम उनके सब को बोलते थे उनका आदर्श रखिए कि पार्टी के लिए क्या करना चाहिए कैसा त्याग करना चाहिए ठीक है वो सावन जी की सीट सावन जी के पास रहेगी शिवसेना के पास रहेगी हा मुस्क्या उपरमाईज नाही होऊ शकता स्वागत आहे त्यांचं खरं म्हणजे एक महत्वाचा विषय आणखीन आहे केंद्रातले एक मंत्री मला वाटतं त्यांचं नाव नारायण तातूर राणे महाराष्ट्रातले आहेत ते बावीस जानेवारीला प्रभू श्रीराम मंदिराचं लोकार्पण सोहळा होत असताना त्यातल्या काही शास्त्रीय भूमिकांवर या देशातील चार पीठांच्या शंकराचार्यांनी एक भूमिका व्यक्त केली त्या भूमिके संदर्भात मतभेद असू शकतात पण जसे ख्रिश्चन धर्मियांचे पोप महाराज आहेत या बसतात मुस्लिम धर्मियांचे दामा मशिदीचे इमाम आहेत महाराष्ट्रात देशात अन्य काही धर्मे असतात त्यांचे प्रमुख असतात तसे आमच्या हिंदू धर्माचे चार पीठांचे शंकराचार्य हे आम्हाला नेहमी मार्गदर्शन करत है असतात त्यांचं म्हणणं असं शंकराचार्यांचं की मंदिर अर्धवट अवस्थेत असताना त्याचं उद्घाटन किंवा त्याची प्राणप्रतिष्ठा मूर्तीची करणं योग्य नाही शंकराचार्य हे शास्त्र वेद पुराण आणि धर्म यातले तज्ञ समजले जातात म्हणून ते शंकराचार्य होतात हे जे कोणी काँग्रेस भारतीय जनता पक्षाचे मंत्री आहेत त्यांनी शंकराचार्यांचा अपमान केला ते असं म्हणतात शंकराचार्यांना काय कळतं शंकराचार्यांना काय कळतं असं सांगणं हा फक्त शंकराचार्यांचा अपमान नसून समस्त हिंदूंच्या भावना दुखावणारा हे वक्तव्य आहे भारतीय जनता पक्षा ने बास जानेवारी आधी हिंदू की माफी मांगा कि समस्त हिंदू की भूमिका है वही तो मैं बोल रहा हूँ शंकराचार्य जी का योगदान क्या है ऐसा बीजेपी का एक मंत्री बोल रहा है उसका नाम है नारायण टातू बराबर ना ऐसा लगता है उसका नाम यही है नारायण तातुरा राणे शंकराचार्य हमारे चार पीठों के धर्माधीश है प्रमुख है हम उनसे मार्गदर्शन लेते हैं धर्म के बारे में सब कुछ करते हैं एक बात रखी है मंदिर निर्माण के बारे में या मंदिर की प्राण प्रतिष्ठा के बारे में बात सुननी चाहिए उसके ऊपर बहस होनी चाहिए लेकिन हिंदू धर्म में शंकराचार्य का योगदान क्या है ये सवाल तमाम हिंदुओं की भावनाओं को ठेस पहुंचाने वाला है एक तो मोदी जी ने इस मंत्री को बर्खास्त करना चाहिए नहीं तो बीजेपी ने बावीस जनवरी से पहले तमाम हिंदू लोगों की जनता की माफी मांगनी चाहिए देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाइव अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक फॉलो आणि सबस्क्राईब करा तस सर्व नोटिफिकेशन साथी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका